ट्रान्सपोर्ट मिनिस्टर <clears throat> Pratapji Sarnaik यांचे स्टेटमेंट आहे आणि काही वृत्तपत्रांमध्ये बातम्या येत आहेत गेल्या काही दिवसांपासून की महाराष्ट्रामध्ये बाईक टॅक्सी पुन्हा सुरू होईल. वास्तविक पाहता बाईक टॅक्सी बंद करण्यासाठी भक्त रिक्षावाला संघटना आणि इतर काही संघटनांनी 2 वर्षापूर्वी अत्यंत तीव्र आंदोलन छेडलं होतं, चक्काजाम आंदोलन छेडलं होतं आणि त्या आंदोलनाची दखल घेऊन तत्कालीन मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांनी बाईक टॅक्सी बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्याचा आम्ही मोठ्या जल्लोषात स्वागत केलं होतं आणि अत्यंत योग्य निर्णय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी घेतला होता. परिवहनचा त्यांच्याकडे तेव्हा चार्ज होता, ते स्वतः परिवहन मंत्री होते. परंतु आता त्यांचाच निर्णय फिरवून बाईक टॅक्सी चालू करण्याचा मानस आत्ताच्या मंत्र्यांचा आहे असं दिसतंय. त्यांना मी विनंती करू की जो मसुदा तयार झाला असं पेपरमधनं आम्ही वाचतोय, आयडियली तो अधिकृतरित्या मसुदा सगळ्यांसमोर यायला पाहिजे आणि तो आल्यानंतर त्याच्यावरती चर्चा होऊन त्याच्यावरचे आक्षेप नोंदवले जाऊन मग निर्णय होणं अपेक्षित आहे. परंतु माननीय मंत्र्यांच्या स्टेटमेंटनुसार ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची चर्चा करून बाईक टॅक्सी सुरू करतील तर ते अत्यंत चुकीचं आणि अव्यवहार्य ठरेल. कुठलाही अशा प्रकारचा निर्णय जेव्हा घेण्यात येईल तेव्हा ज्या लोकांची रोजीरोटी त्या व्यवसायावरती अवलंबून आहे, रिक्षा आणि कॅब चालकांशी त्यांच्याशी चर्चा करणं अत्यंत गरजेचं आहे. अशा प्रकारे आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना न देता अंधारात ठेवून जर का या बाईक टॅक्सी पुन्हा महाराष्ट्रात चालू करण्याचा प्रयत्न करण्यात आला तर नक्कीच त्याचा विरोध करण्यासाठी तीव्र आंदोलन आमच्या संघटनेतर्फे छेडण्यात येईल.